नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आज आपण बघूया अतिशय सुंदर असे बँगल्सच्या सेटच्या डिझाईन. अतिशय सुंदर असे हे बँगल्सचे सेट आहेत आणि नवीनच ही डिझाईन आलेली आहे आणि सहा बांगड्यांचा हा सेट आहे आणि हाय ब्रास गोल्ड पॉलिशमधील या बांगड्या आहेत. खूप मस्त आणि खराब वगैरे होत नाही, खूप छान असतात. समोर व्हिडिओमध्ये सुद्धा भरपूर बँगल्सच्या नवनवीन डिझाईन आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आजचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये प्लीज मला सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा.